नमस्ते मित्रमैत्रिणींनो, Jayshrees Garden Marathi तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. आणि आज मी तुम्हाला हे ऑर्किडचं रोप दाखवत आहे. तेरा ऑक्टोबरला मला माझ्या मुलाने हे रोप आणून दिलेलं गिफ्ट म्हणून, आणि आठशे रुपयांना सांगितलं, सातशे रुपयाला मिळालेलं आहे. आणि त्यानंतर मी नऊ नोव्हेंबरला याला रिपोर्ट केलेला आहे, दुसऱ्या कुंडीत लावलेला आहे. तर कसं लावलेलं आहे आणि लावताना मी काय काय त्याला खत माती दिलेलं आहे ते सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये दाखवलेलं आहे. आणि आता दहा बारा दिवस झाले याला लावून, एकदम व्यवस-, व्यवस्थित आहे, अजिबात सुद्धा ते सुकलेलं वगैरे नाहीये. याची फुलं जी आहेत ती जेव्हा आणलं होतं तेव्हा एवढीच फुलं होती, आणि त्यानंतर ह्याला नवीन इथे एक फूल आलेलं आहे. आणि ही फुलं अजिबात सुकलेली नाहीयेत, फक्त दोन फुलं अशी खाली गळून गेली सुकून, त्यामुळे हे रोप अगदी व्यवस्थित राहिलेलं आहे. मला शंका होती हे रोप माझ्याकडे कसं राहते, जगते का, माझ्याकडून काही चूक होते का, पण व्यवस्थित झालेलं आहे. अजिबात याला उन्हात ठेवायचं नाहीये, हे घरामधीलच रोप आहे. व्हिडिओमध्ये मी पूर्ण लावतानाचा व्हिडिओ दाखवलेला आहे, शेवटपर्यंत पहा, स्किप न करता पहा. आणि तुम्हाला नक्की हा आवडला तर शेअर नक्की करा. हे लाकडाचे कोळसे आहेत आणि हे कोकोपीट आहे, थोड्याशा शेंड्या पण आहेत. आणि ही नर्सरीतून मी कुंडी आणलेली आहे अडीचशे रुपयांना. तर याच्यामध्ये एक कुंडी वेगळी असते, पण मी अगोदरच आणल्यामुळे मला आता ते तीच घ्यावी लागत आहे. आणि हे आहे ऑर्किडचं रोप. तर हे खूप दिवस झालं फुलं फुललेलीच आहेत आणि अजिबात सुकलेले नाहीत. तर चला आता याला लावून टाकूयात म्हटलं, खूप दिवस झालं लावूयात लावूयात म्हणून असंच ठेवलेलं आहे. आणि ही दुसरी कुंडी होती आणि त्याच्यामध्येच हे आणून ठेवलं होतं. तुम्ही पाहू शकता याच्या मुळ्या कशा अशा वरती झालेल्या आहेत. तर याला ही लोखंडाचं सळई आम्हीच लावलेली आहे. तर नर्सरीवाल्यांनीच ही माती भरून दिली दिलेली आहे. आणि जो तो होल असतो ड्रेनेज होल, त्याच्यामध्ये त्यांनी एक खडा पण ठेवलेला आहे आणि त्याच्यातील माती इथे मी काढून पण ठेवलेली आहे. आता हे मातीतून आपण याला अलगद काढून घ्यायचं आहे.
हे पहा, हे प्लास्टिक काढलेलं आहे, सगळे मुळच आहे याच्यामध्ये. आता हे अलगद काढून घ्यायचं आणि लावायचं आहे. तर हे आता याच्यावरती ठेवलेलं आहे आणि ह्याला सर्व मुळ्याच आहेत, माती कमी आणि मुळ्या जास्त आहेत याच्यामध्ये. असं केलेलं आहे. तर हे आता मी लावलेलं आहे आणि याला थोडंसं पाणी द्यायचं. हे तर सावलीतच ठेवायचं झाड आहे. थोडंसं कधीतरी त्याला थोडंसं सकाळचं कोवळं ऊन सुद्धा दिलं पाहिजेत. या अशा पद्धतीने लावलेलं आहे. पाहूयात आता ह्याचे रिझल्ट नंतर मी तुम्हाला दाखवीन. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.